नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अद्वैत कॉफी घेऊन आउट हाऊसच्या दिशेने निघालेला असतो. तर आता कला विचारते, चांदेकर तू हे काय घेऊन आलायस? तर अद्वैत म्हणतो कॉफी. तर कला म्हणते, अरे मी आतमध्ये बनवली होती, तू पाहिली नाही आहेस का? तर अद्वैत म्हणतो हो. तर कला म्हणते काय, तू आउट हाऊसमध्ये गेला होतास का? अद्वैत म्हणतो नाही ना, मी आउट हाऊसमध्ये गेलोच नाही आहे, तर मला कसं कळणार की तू आउट हाऊसमध्ये कॉफी बनवून ठेवली आहेस? तर कला म्हणते चल मी तुला दाखवते. अद्वैत म्हणतो नाही नको, मी जाणार. तर कला म्हणते काय? तर अद्वैत म्हणतो की हो, आउट हाऊस कोणाचं आहे? असं म्हणत अद्वैत कलाला म्हणतो आउट हाऊस आमचं आहे, त्यामुळे मीच जाणार. आता कला अद्वैतला काही बोलत नाही. तर कलाने अक्षरशः अद्वैतच्या समोर हातच जोडलेले असतात. धन्य असं म्हणत ती अद्वैतला आउट हाऊसमध्ये जायला देते. तर आता अद्वैत आउट हाऊसमध्ये पुढे येतो तर संपूर्ण अंधार असतो. कला म्हणते थांब, मी लाईट चालू करते. अद्वैत म्हणतो नाही नको, तू इथे बस. कला म्हणते चांदेकर अरे तुझं काय चाललंय? आता हे सगळं काही रोहिणी आत्या पाहत असतात. अद्वैत म्हणतो काय म्हणजे? तर कला म्हणते कॉफी तू बनवून आणली आहेस, लाईट चालू करू नकोस, असं का बोलतोयस तू? अद्वैत म्हणतो अच्छा हे का, अगं उगाच तुला त्रास नको म्हणून म्हटलं की लाईट मीच चालू करेन. असं म्हणत आता अद्वैत कलाला शांत करतो, तिला काहीही कळू देत नाही. तर हे सर्व दृश्य रोहिणी आत्या आणि नैना दुरूनच पाहत असतात. आता रोहिणी आत्या वाट पाहत असतात की कधी एकदा धमाका होतो, शॉर्ट सर्किट होतो आणि कला आणि अद्वैतला शॉक लागेल. रोहिणी आत्या खूप खुश असतात आणि त्या क्षणाची वाट पाहत असतात. आता हे दृश्य रोहिणी आत्यांना स्वतःच्या डोळ्याने पाहायचं असतं आणि रोहिणी आत्या नैनाला म्हणतात आत्ता होणार धमाका. परंतु ज्यावेळी अद्वैत लाईट चालू करायला जातो त्याचवेळी नेमकी लाईट गेलेले असतात. आता हे पाहिल्यानंतर रोहिणी आत्यांना तर धक्काच बसतो. अद्वैत म्हणतो लाईट गेली? तर रोहिणी आत्या म्हणतात हे काय चाललंय, आता ह्यांना शॉक लागला असता सगळं काही आपल्या मनासारखं झालं असतं. मी तिथे शॉर्ट सर्किट व्हावं यासाठी प्रयत्न करून आले आणि आत्ताच लाईट जायची. नैनाचाही खूप जळफळाट होत असतो. तर दुसरीकडे अद्वैत थोडा घाबरलेला असतो. अद्वैत म्हणतो लाईट गेली असं म्हणत आता अद्वैत कलाला सावरण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो कला लाईट गेल्या आहेत पण घाबरू नकोस हा, मी आहे इथे. कला म्हणते मी नाही कशाला घाबरत. अद्वैत म्हणतो मग ठीक आहे, लाईट कशा गेल्या आहेत ते पाहतोच मी. असं म्हणत आता अद्वैत लाईट नक्की का गेल्या असतील हे पाहण्यासाठी जातो, परंतु अद्वैतच घाबरलेला असतो. अद्वैत कलाला आवाज देतो तर कला म्हणते काय झालं चांदेकर, घाबरलायस का? तर अद्वैत म्हणतो नाही नाही, मी कशाला घाबरेन. परंतु कलाला माहीत असतं की अद्वैत घाबरला आहे. तर आता कला मुद्दामहून आवाज काढते. तर अद्वैत म्हणतो काय झालंय खरे? तर कला म्हणते काही नाही. अद्वैत घाबरला आहे हे कलाने चांगलंच ओळखलेलं असतं. आता लाईट येईपर्यंत काय करावं?
म्हणून कलाही पुढे पाऊल टाकते आणि पाहते तर तिथे तिला गुलाबाच्या पाकळ्या लागतात. कला हातात घेऊन पाहते तर गुलाबाच्या पाकळ्या असतात. कला म्हणते, काय आहे हे? म्हणूनच ती मोबाईलची टॉर्च ऑन करते आणि पाहते तर टेबलवर छान अशा गुलाबांच्या पाकळ्या टाकलेल्या असतात. खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं. हार्टचे बलून फुगवलेले असतात. एवढंच काय तर अद्वैतने लायटिंगही केलेली असते. ती पाहून कला खूप खुश होते आणि म्हणते, चांदेकरने एवढं छान डेकोरेशन केलं आहे म्हणजे चांदेकरला चांदण्या पाडायच्या होत्या तर. नाही नाही, कला एवढं खुश होऊन नाही चालणार आणि या सगळ्यामध्ये गुंतूनही नाही चालणार, परंतु तोपर्यंत काय करू असा विचार करत आता कला मेणबत्त्या पेटवायला घेते. आता कलाने खूप छान अशा मेणबत्त्या पेटवलेल्या असतात. अगदी कॅन्डल कॉफी डेटचा माहोल तयार झालेला असतो आणि त्याचवेळी अद्वैत त्या ठिकाणी येतो. आता कला एक मेणबत्ती घेऊन उभी असते. आता मेणबत्तीच्या उजेडामध्ये कलाचं ते मनमोहक सौंदर्य पाहून अद्वैत मात्र तिच्यामध्ये हरवून गेलेला असतो. आता कला आणि अद्वैत एकमेकांकडे पाहू लागतात. त्याचवेळी मेणबत्ती विझणार तर कला आणि अद्वैत त्या मेणबत्तीला सावरतात आणि एकमेकांकडे पाहू लागतात. आता हे सगळं पाहून रोहिणी आत्या आणि नयनाचा चांगलाच जळफळाट होत असतो. तर दुसरीकडे अद्वैत आणि कला एकमेकांसोबत टाईम स्पेंड करत असतात. अद्वैत कलाकडे पाहत असतो तर कला अद्वैतकडे. आता दोघंही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात आणि त्या कॅन्डलच्या उजेडामध्ये त्या दोघंही एकमेकांसाठी वेळ देत असतात. तर आता अद्वैत म्हणू लागतो, लाईट तर गेले आहेत. कला म्हणते, आता आपण कॉफी तर एन्जॉय करू. आता अद्वैत आणि कला एकमेकांसोबत वेळ घालवत कॉफी एन्जॉय करतात. आता अद्वैतने बनवलेली कॉफी अद्वैत स्वतःच कौतुक करत म्हणतो, कॉफी तर एकदम परफेक्ट झाली आहे, कारण ती मी बनवली आहे. कला म्हणते, हो का, तू बनवली आहेस म्हणून परफेक्ट झाली आहे का? असं म्हणत आता दोघंही वाद घालू लागतात. परंतु ते प्रेमळ वाद पाहून इकडे मात्र रोहिणी आत्या आणि नयनाला खूप राग येत असतो. तर दुसरीकडे कला आणि अद्वैतची कॉफीही पिऊन झालेली असते. आता काय करावं याचा कला आणि अद्वैत विचार करू लागतात. कला म्हणते, कॉफी तर पिऊन झाली, आता काय करायचं? अद्वैत म्हणतो, तेच ना, वेळही जात नाहीये. तर कला म्हणते, आपण गेम खेळायचे का? तर अद्वैत म्हणतो, गेम? तर कला म्हणते, हो ना, फुल्ली का गोळा. तर अद्वैत म्हणतो, फुल्ली का गोळा, बरं ठीक आहे, मग तू फुल्ली आणि मी गोळा. तर अद्वैतच्या या बोलण्यावर कला हसू लागते. तर त्यानंतर कला अद्वैतला विचारते, मी फुल्ली? तर अद्वैत म्हणतो, हो ना, तसंही माझ्या प्रत्येक बोलण्यावर तू फुल्लीच मारत असतेस. तर अद्वैतला कला म्हणू लागते, हो का, मग तू चांदेकरांचा गोळा. असं म्हणत कला आणि अद्वैतची मज्जा मस्करी चालू होते. तर त्यानंतर आता कला एक कागद आणि पेन घेऊन येते आणि दोघंही फुल्ली का गोळा खेळायला सुरुवात करतात. आता प्रत्येक डाव हे कलाच जिंकत असते. अद्वैत म्हणतो, मलाही जिंकू दे कधीतरी. तर आता कलाने अद्वैतला जिंकायला दिलेलं असतं. अद्वैत खूप खुश असतो आणि म्हणू लागतो, बघ मीच जिंकलो, मला वाटलंच होतं मी जिंकणारच. आता अद्वैतच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून कलाही खूप खुश होते. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो, आता मला निघायला हवं. अद्वैत निघणार, परंतु त्याचवेळी आता पावसाने हजेरी लावलेली असते. अद्वैत म्हणतो, पाऊस आलाय आणि एवढ्या पावसातून कसं जायचं आहे आणि एवढ्या दूर.
तर कला ही अद्वैतला म्हणते, त्यात काय झालं, 300 मीटर तर जायचं आहे, म्हणजे तेवढंही जाऊ शकत नाही का? अरे बापरे, the great Chandekar 3 metre काय आणि 300 मीटर काय, भिजत जाऊच शकत नाही. तर अद्वैत म्हणतो, प्रश्न तो नाही आहे, मी भिजत जाऊ का? अगं माझे कपडे बघ, ऑफिसचे कपडे आहेत आणि शूज तेही भिजले जातील आणि म्हणूनच मला भिजत जायचं नाही आहे. तर कला म्हणते, कडेकडेने जा. अद्वैत म्हणतो, नाही नाही, तरीसुद्धा माझं डोकं भिजणार ना, आणि डोकं भिजल्यानंतर मला सर्दी होणार, ताप येईल, चालेल का? तर कला म्हणते, चांदेकर ते काही असो, परंतु तू इथे रात्री थांबायचं नाही, आता तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोपायचं, तुझ्या त्या आरामदायी गादीवर तू शांत निवांत जाऊन झोप, परंतु इथे थांबू नकोस. असं म्हणत कला ही अद्वैतला जाण्यासाठी आग्रह करत असते. तर अद्वैत म्हणतो, हो जातो जातो, परंतु कसं जायचं सांग. तर कला अद्वैतला म्हणते, माझ्याकडे छत्री आहे, मी तुला छत्री देते, परंतु तू इथून जा. असं म्हणत आता कला ही अद्वैतला छत्री देते. आता अद्वैत ती छत्री उघडून पाहतो तर त्या छत्रीला खूप भला मोठा असा होल पडलेला असतो आणि कला ही अद्वैतला बाय करत असते. तर अद्वैत त्या होलमधून कलाकडे पाहत असतो. आता आपली छत्री फाटलेली आहे हे पाहून कला म्हणते, हे कसं शक्य आहे, माझी छत्री फाटली? तर अद्वैत म्हणतो, त्यासाठी ब्रँडेड वस्तू वापरायच्या असतात, अशा वस्तू घेतल्या ना की असंच होतं, मला नको ही छत्री, ही इथेच शोभून दिसते. असं म्हणत अद्वैत ती छत्री पुन्हा एकदा तिथे कपाटावर ठेवतो आणि म्हणतो, आता तर मी इथेच थांबणार आहे. कला अद्वैतला म्हणते, नाही चांदेकर, तू इथून जायचं आहे, तू इथे थांबायचं नाही. अद्वैत म्हणतो, मी जाईन, परंतु एवढ्या पावसातून जाणार का? नाही, मी एवढ्या पावसातून कुठेही जाणार नाही, जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत मी कुठेच जाणार नाही. आता कलासुद्धा पाऊस थांबण्याची वाट पाहत असते. तर अद्वैत म्हणतो, मग तोपर्यंत काय करायचं आहे? कला म्हणते, काही नाही, तू इथून जायचं आहे. अद्वैत म्हणतो, नाही, खूप बोर होत आहे, आपण पुन्हा एकदा फुलिका गोळा खेळूया का, तुझा आवडता गेम. कला म्हणते, पुन्हा एकदा? अद्वैत म्हणतो, हो पुन्हा एकदा. असं म्हणत कला आणि अद्वैत पुन्हा एकदा गेम खेळायला सुरुवात करतात. कला कॉफी पिते, अद्वैत कॉफी पितात आणि गेम खेळत असतात. तर इकडे हे सगळं काही दृश्य पाहून रोहिणी आत्या नैनाला म्हणू लागतात, इथे फुल्लिका गोळा चालू आहे, परंतु इस्पिकचा एक्का तर माझ्याकडेच आहे. तर नैना म्हणते, फुल्लिका गोळामध्ये इस्पिकचा एक्का कुठून येतो मॉम इन लॉ? तर आता रोहिणी आत्या नैनाच्या गालावरून हात फिरवत म्हणतात, किती हुशार असशील ग तू, अगदी राहुलसारखीच. असं म्हणत तिला मुद्दामहून टोमणा मारतात आणि त्यानंतर म्हणू लागतात, आता हे सगळं काही मी जाऊन सरोज वहिनीला सांगणारच आहे, सरोज वहिनीला या सगळ्याची आठवण करून द्यावीच लागेल. आणि म्हणूनच रागाने रोहिणी आत्या सरोज मॅडमच्या रूममध्ये येतात आणि म्हणू लागतात, सरोज वहिनी आत्ताच्या आत्ता चल. आता सरोज मॅडम चिडतात आणि म्हणू लागतात, रोहिणी थांब, अगं काय चाललंय तुझं? रोहिणी आत्या म्हणतात, माझं काय चाललंय ते बघू नकोस, परंतु तुझा मुलगा आता आऊट हाऊसमध्ये काय दिवे लावत आहे ते तू स्वतःच्या डोळ्याने जाऊन बघ. तर आता रोहिणी आत्यांचं हे बोलणं ऐकून सरोज मॅडम म्हणू लागतात, रोहिणी अगं तुला नक्की काय बोलायचं आहे? रोहिणी आत्या म्हणतात, तुझा मुलगा त्या खरेसोबत आऊट हाऊसमध्ये कॉफी डेट एन्जॉय करत आहे आणि आता ते दोघंही तिथेच आहेत, हवं तर तू जाऊन बघू शकतेस. तर सरोज मॅडम म्हणतात, रोहिणी अगं ती मुलगी फक्त 6 महिन्यासाठी या घरामध्ये आली आहे, 6 महिन्यानंतर ती मुलगी या घराबाहेर असेल, मग तू माझ्या मुलाचा एवढा विचार करू नकोस. त्या मुलीने कितीही काही प्रयत्न केलेत तरी 6 महिन्यानंतर ती या घराबाहेरच जाणार आहे. कारण तिला कसं या घराबाहेर घालवायचं हे मला चांगलंच माहीत आहे. त्यामुळे तू या सगळ्यापासून दूरच राहा. तर रोहिणी आत्या म्हणतात, बरं ठीक आहे, तुला एवढं सांगूनही माझं ऐकायचं नसेल तर तुला जे करायचं आहे ते कर. असं म्हणत आता रोहिणी आत्या रागानेच तिथून निघून जातात. सरोज मॅडम म्हणू लागतात, खरे तुला माझ्या मुलासोबत राहायचं आहे ना? माझ्या मुलाला तुला तुझ्या बाजूने वळवायचं आहे ना? आणि कितीही हवा भरण्याचा प्रयत्न केलास तरी हा फुगा 6 महिन्यानंतर फुटणारच आहे आणि तो फुगा कसा फोडायचा हे मला चांगलंच माहीत आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कला आणि अद्वैत फुल्ली का गोळा अजूनही खेळत असतात. कलाला झोप येत असते, अद्वैतही झोपेत असतो. आता झोपेतही दोघं खेळत असतात, परंतु तोपर्यंत कलाला कधी डुलकी लागते हे कलालाच माहीत नसतं. तर त्यानंतर अद्वैत फुल्ली का गोळा खेळतो आणि म्हणतो, खरे मी जिंकलो आहे. कला म्हणते, अद्वैत अरे तू एकटाच खेळत होतास. असं म्हणत दोघंही झोपेत बोलू लागतात. आता अद्वैत म्हणतो, खरे अगं प्रत्येक वेळी तूच जिंकशील असं नाही आहे, मी सुद्धा जिंकणार आहे. तर कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे शांत झोप ना, म्हणून मी तुला म्हणाले होते तू जा आणि तुझ्या बेडरूममध्ये झोप, परंतु तू नाही गेलास. आता कला झोपेतच अद्वैतशी बोलत असते आणि नकळतच ती अद्वैतच्या मिठीत येऊन झोपते. कलालाही माहीत नसतं की आपण अद्वैतच्या मिठीत झोपलो आहोत. आता अद्वैतही कलाला मिठीत घेऊन झोपलेला असतो. तर दुसरीकडे दुसऱ्या दिवशी सरोज मॅडम अद्वैतला आवाज देत त्याच्या रूमच्या दिशेने येतात. आता सरोज मॅडमना एक महत्त्वाचा फोन आलेला असतो आणि त्याबद्दल अद्वैतला त्यांना विचारायचं असतं. त्या अद्वैतला आवाज देऊ लागतात, परंतु रूममधून अद्वैत काहीच प्रतिसाद देत नसतो आणि म्हणूनच सरोज मॅडम म्हणतात, मी तुम्हाला 2 मिनिटांनी फोन करू का? असं म्हणत सरोज मॅडम फोन ठेवतात आणि अद्वैतच्या रूममध्ये जाऊन पाहतात तर अद्वैत त्यांना कुठेही दिसत नाही. आणि त्याचवेळी नैना तिथे येते आणि म्हणू लागते, काय झालं सरोज मॅडम, तुम्ही कोणाला शोधताय का? तर आता सरोज मॅडम म्हणतात, अद्वैत. तर नैना म्हणू लागते, अद्वैत, अद्वैतला तर मी आऊट हाऊसमध्ये पाहिलं कलासोबत कॉफी डेट एन्जॉय करत असताना. रात्री खूप उशिरापर्यंत ते दोघेही आऊट हाऊसमध्येच होते. मला तरी वाटते की अद्वैत आऊट हाऊसमधूनच आलाच नाही आहे. आता मात्र सरोज मॅडमना राग येतो. तर त्याचवेळी रोहिणी आत्या म्हणू लागतात, मी म्हणाले होते सरोज वहिनी तुला रात्री की तुझा मुलगा आऊट हाऊसमध्ये कॉफी डेट एन्जॉय करत आहे, परंतु तू तर दुर्लक्ष केलास. आता बघ तू स्वतःच जाऊन तुझा मुलगा कुठे आहे. आता मात्र सरोज मॅडमना खूप राग आलेला असतो. रोहिणी आत्या म्हणू लागतात, कदाचित अद्वैत रात्रभर तिथेच झोपला असावा, म्हणजे रात्रभर त्यांच्यामध्ये काय काय घडून गेलं असेल याचा विचारही करू शकत नाही. आता सरोज मॅडम रोहिणी आत्यांचं पुढचं काही बोलणं ऐकून न घेताच आऊट हाऊसमध्ये अद्वैत आहे का हे पाहण्यासाठी जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अद्वैत झोपेतून उठताच कलाकडे पाहतो तर कलाच्या गालावर आलेली केसांची बट पाहून अद्वैत कलाकडे अगदी एकटक पाहू लागतो. कलाचे ते सौंदर्य पाहून अद्वैत तिच्यामध्ये हरवून गेलेला असतो. तर त्यानंतर अद्वैत फुंकर मारून ती बट बाजूला करण्याचा प्रयत्न करतो. तर त्याचवेळी कलालाही जाग येते. कला म्हणते, चांदेकर तू इथेच होतास. मी तुला सांगितलं होतं ना की तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोप, आणि हे काय तू मला एवढं का जवळ घेतलंयस? नाही नाही असं म्हणत आता कला स्वतःला सावरते आणि लगेच उठते. आता अद्वैतला समुपदेशक केंद्रातून दिलीप सरांचा फोन आलेला असतो. ते अद्वैतला म्हणतात, काय मग चांदेकर, कसा गेला कालचा टास्क? अद्वैत म्हणतो, टास्क? तो टास्क तर रात्रभर फुल्ली का गोळा. तर ते सर म्हणतात, रात्रभर म्हणजे तुमचा टास्क तर खूप छान गेला आहे असंच वाटतंय. अद्वैत म्हणतो, हो, पण सर आता पुढे म्हणू लागतात, आज तुमच्यासाठी एक नवीन टास्क आहे. अद्वैत विचारतो, काय? तर आता ते सर म्हणतात की हो चांदेकर, कसं आहे ना, 6 महिन्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे टास्क दिले जातील आणि आजचा टास्क तुमचा असा आहे की तुम्ही दोघांनीही एकमेकांची कामं करायची आहेत. म्हणजे तुम्ही जी काही दिवसभर कामं करता ती त्यांनी करायची आहेत आणि त्यांची दिवसभराची कामं ही तुम्हाला करायची आहेत. आता दिलीप सरांचं हे बोलणं ऐकून कला आणि अद्वैत डोक्यावरच हात मारतात, कारण दिलीप सरांनी एक वेगळाच टास्क त्या दोघांनाही दिलेला असतो. आता कला आणि अद्वैतला काय करावं काहीच सुचत नाही. अद्वैत म्हणतो, म्हणजे माझी ऑफिसची कामं आज तू करायची आहेत आणि तुझी घरची कामं मी करायची आहेत. तर कला म्हणते, चांदेकर आता तुला सगळं काही लक्षात ठेवावं लागेल. अद्वैत म्हणतो, माझी जी काही कामं आहेत ती तू लिहून घे. तर कला म्हणते, नाही, अगोदर तू माझी कामं ऐकायची आहेस, मग ती तू लिहून घ्यायची आहेस की लक्षात ठेवायची हे तुझं तू ठरव. असं म्हणत आता भरमसाठ कामांची लिस्ट कला ही चालू करते आणि म्हणते, सकाळी सकाळी दारावर दूधवाले दादा येणार, त्यांच्याकडून 2 लिटर म्हशीचं दूध आणि 1 लिटर गाईचं दूध घ्यायचं. तर त्यानंतर आबांना वेगळा चहा बनवायचा, तुझी कॉफी वेगळी, रोहिणी आत्यांची वेगळी आणि सरोज मॅडमना वेगळं, प्रत्येकाचा नाश्ताही वेगळा. आता अद्वैत म्हणतो, प्रत्येकाला वेगवेगळं बनवायचं आणि एवढं सगळं मी लक्षात ठेवायचं, त्यापेक्षा माझ्या ऑफिसची कामं. असं म्हणत आता अद्वैत आपल्या ऑफिसच्या कामांची लिस्ट कलाला सांगू लागते. आता कला आणि अद्वैत दोघंही रूम आवरता आवरता एकमेकांची कामं एकमेकांना सांगत असतात. आता अद्वैतची ती कामं ऐकताच कला अद्वैतला म्हणते, एक मिनिट, म्हणजे तू माझ्या कामाला कमी लेखत आहेस का? अद्वैत म्हणतो, नाही नाही, तसं काही नाही. परंतु कला म्हणते, मग काय? असं म्हणत आता कला आणि अद्वैत एकमेकांना कामाची लिस्ट सांगू लागतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सरोज मॅडम आऊट हाऊसमध्ये आलेल्या असतात. आता अद्वैत दार उघडून पाहतो तर सरोज मॅडम आलेल्या असतात. अद्वैत आणि कला काहीच बोलत नाहीत, ते दोघंही एकमेकांकडे पाहू लागतात. तर सरोज मॅडम मनाशीच म्हणतात, खरे तू माझ्या मुलासोबत एक रात्र घालवली आहेस, या गोष्टीचा मला खरंच खूप राग आला आहे आणि या सगळ्याची तुला शिक्षा भोगावीच लागणार. आता बघ मी तुझी काय अवस्था करते. आता सरोज मॅडम रागाने नक्की कोणतं पाऊल उचलतील अद्वैत आणि कलाच्या नात्यामध्ये दुरावा येईल का? तर दुसरीकडे दिलीप सरांच्या सांगण्यावरून कला आणि अद्वैत दुसराही टास्क यशस्वीरित्या पार करू शकतील का आणि त्या दोघांच्या नात्यातील दुरावा संपेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.